तालुक्यामध्ये काय कामं केली ते आता तुमच्या सर्वांना वेगळ्यांना मी सांगायची गरज नाही. आता तालुका बघतोय का? तुम्ही जर मला आशीर्वाद दिला तर आपण आता फलटण तालुक्याला आपण एक वेगळ्याच स्थानावर घेऊन जायला आपण निघालो. काही गोष्टी अडचणी असतात, काही गोष्टी संपर्क होऊ शकत नाही, कुठं काय अडचण असेल पण फलटण तालुक्याच्या या मातीसाठी प्रामाणिक काम करतो. शेवटच्या झटक्यात का होईना फलटण ते आपला दहिवडी रोडचा प्रश्न सुटला, त्याचे टेंडर झाले आता. असू ते गिरवी रस्ता 286 कोटी, त्याचं 4000 कोटीचे टेंडर झाली ते याच्यापर्यंत आपल्या मायणीपर्यंतची. हे सगळ्या गोष्टीचा विचार करताना तुम्ही म्हणजे शेवटच्या टप्प्यात, शेवटच्या आठवड्यात सुद्धा 4-5 हजार कोटीची काम झाली. नीरा देवघरचा प्रकल्पाला आपल्याला 1,500 कोटीची टेंडर निघाली. दोन बरकडीच्या बारमाही रेल्वेला आपल्याला पैसे मिळाले. रेल्वे फलटण बारामती रेल्वेची कामं चालू झाली. कुठला असा रोड नाही, म्हणजे पंढरपूर मार्ग ते पुणे मार्ग आता जवळपास काम संपत आलंय. हे आपलं काम चालू होतंय. गिरवीचं रोड काम चालू होतंय. फलटण ते उपळवे फटाचं काम चालू झालेलं आहे. फलटण ते आदर्कीचं काम चालू झालेलं आहे. फलटण शहरामध्ये मिळालेल्या निधीचं काम चालू होईल. शहरामधला तालुक्यामधला एकही मोठा रस्ता असा सोडला नाही की त्या ठिकाणी आपण पैसे आणले नाही. आज विरोधक सुद्धा आपले म्हणतात की या ठिकाणी फलटणला लीड खासदारांना तर मिळणार आहे. त्याचं म्हणत नाही की आम्हाला आपल्याला लीड टाकू, कारण काम मी कोणी पार्टी असताना तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला मताधिक्य दिलं. आता काम केलं तर लीड मिळणार आहे. तिकडे अकलूजला गेले, कोण कुठे गेले तर ते सांगतात की आम्ही खासदारांचं लीड कमी करायचं काम करू. कारण आता तालुक्यामधला प्रत्येक माझा सहकारी खासदार झालेला आहे. मी मागच्या वेळेस पण निवडणूक लढली, तुमच्या जेव्हा लढली. मला नवीन त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्या लोकांना बाहेर काढणं आणि तुमच्या लक्षात घ्या, तुमचा फलटणचा एक सुपुत्र तिकडे जाऊन त्या 4 तालुक्यांना लोकांना विश्वासात घेऊन तिथनं सोलापूर जिल्ह्यातनं खासदार, तिथलं मतदान किती आहे माहिती का? 17 लाख मतदान आहे जवळपास. आणि आपलं मतदान किती आहे? साधारण 7 लाख मतदान आहे. साधारण तिथलं 15 असेल आणि आपलं 7 असेल, दोन्ही मान खटाव मिळून
आपलं 3.5
साडेतीन साडेतीन खटाव मान 7 लाख मतदान तिकडचं आणि तिकडचं 15 लाख मतदान, जवळपास 20-22 लाख लोकांचं मतदान. त्यातून कोरोनामुळे इकडे तिकडे काय लोक कमी जास्त झाले, पण 21 लाखाच्या पुढचा हा मतदारसंघ आपल्यापेक्षा चौपट ताकद तिथं असताना सुद्धा तिथल्या सगळ्या सहकार्यांनी, नेते मंडळींनी आपल्याला स्वीकार आणि स्वीकारल्यानंतर आपण जशी फलटण, तुम्हाला वाटतं फलटणमध्येच कामं झाली का? माणमध्ये पण कामं झाली. हा रस्ता मानमधनं जाणार आहे. जे गटामधलं पाणी मानमध्ये गेलेलं आहे, उरमोडीचं पाणी मानमध्ये गेलेलं आहे, टेंभूचे टेंडर निघालेले आहेत. तिथं मोठी MIDC, जसं इथं आपल्याकडे नायकोबाडीची आपण MIDC होती, तसे तिथं NICच्या माध्यमातून मोठी MIDC होते. प्रत्येक तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं झाली. कधी कधी बोलताना माणूस चुकतो, तसं मध्यंतरी माझ्याकडे चूक झाली बोलताना की तासाला 1000 कोटी रुपये आले, तासाला 1000 कोटी म्हणताना तर बोलण्याच्या ह्याच्यात कधी कधी आपल्याला चुका होतात. आणि त्या ह्याच्यामध्ये पण हजारो कोटीची कामं झाली एवढी तर निश्चित, बरोबर? कधी न होणारी कामं झाली. एका तालुक्यात दोन दोन MIDC, तीन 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 रेल्वेचे प्रकल्प. फलटण पुणे चालूच आहे, फलटण बारामती चालू आहे, आता फलटण पंढरपूर चालू होती. बुलेट ट्रेन जवळपास 1.75 लाख कोटीच्या बुलेट ट्रेनला रेल्वेचा हिरवा कंदील झालेला आहे. कामं हजारो कोटीची कामं झाली. कामं प्रामाणिकपणे आणि त्यात ती 2च वर्ष मला मिळाली. 3 वर्ष सरकार नव्हतं आपलं, 2.5 वर्ष कोरोना होता, खासदार फंड नव्हता, मोकळ्या गावचा पाटील झाले. तर राहिलेल्या 2 वर्षामध्ये आपल्याला सगळं भरून काढता आलं. आणि फलटण तालुक्याला एका ज्या पद्धतीने RTO office आलं, जिल्हा न्यायालय आलं, आता महसूलचा कार्यालय येते, उपजिल्हाधिकारी कार्यालय येते, या ठिकाणी उप पोलीस अधीक्षक कार्यालय येते. आज ना उद्या जेव्हा जिल्हा करायचा असेल तर सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे, नवीन 13 जिल्हे करायचे. तर मी तुम्हाला सांगतो की आपला फलटण जिल्हा होता. आता फलटणकराला पासिंग करायला तिकडे जावं लागणार नाही, पासिंग बी इथंच होणार. निकाल सगळे जिल्हा न्यायालयाचे फलटणला लागणार. लोकांचे पैसे वाचले का नाही? सातारला जाऊन कोर्टात कोट्यवधी रुपये तालुक्याचे खर्च व्हायचे. एकेका माणसाचे आपल्याला नाही म्हटलं तर 5-25 हजार रुपये एका वकिलाला द्यावे लागते. तालुक्याचे कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी खर्च व्हायचे, ते वाचले. डिझेल पेट्रोल वाचलं, वकिलांचे श्रम वाचले. हे सगळ्या गोष्टी जर आपण ताकदीने करू शकलो आणि आज आपल्याला दोन पाणी पिण्यापुरते येते. आता हे 1 TMC पाणी नवीन ऍड झाल्यानंतर दुधेबावी आणि परिसरामधल्या सगळ्या गावांचा आपला प्रश्न सुटतो. 1 TMC आपण थांबतोय का? अजून 4 TMC पाणी वाटायचं शिल्लक आहे, अजून 4 TMC पाणी वाटायचं शिल्लक आहे. मार्ग तयार झालेला आहे. तेव्हा प्रत्येक तालुक्याला 1-1 TMC वाटताना आपल्या तालुक्याला सुद्धा अजून 1 TMC पाणी वाढवून घेणार आहे. त्यामुळं तुम्ही त्याची चिंता करायची कारण नाही. फलटण तालुका सुजलाम सुफलाम होणार, भविष्यात होणार आहे का 50 वर्षांनी नाही, पुढच्याच वर्षी होणार आहे. दोन जोड करायचं काम 2 महिन्यात संपते. तुम्ही कोण कोण आलता दोन बघायचं? फार कमी लोक आलती. माझ्या अपेक्षा होती मोठ्या प्रमाणावर लोक आले पाहिजे होते.
दोन आता ह्या त्यांचं म्हणणं आहे, कॉन्ट्रॅक्टरशी चर्चा केली, अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्याच्यामध्ये मे एंडला आम्ही काम संपवू. म्हणजे आपण भविष्यातली आश्वासन कुठली देत नाही. तर मागच्या लोकसभेला मी असं सांगितलं होतं दोन बारमाही करू, लक्षात आलं तर केलं ना. मी फक्त नीरा देवघरवर बोलत होतो, पण नीरा देवघर मधनं दोंबलगिरी आपल्याला बारमाही करायची केली पाहिजे. रस्त्याच्या विषयामध्ये कुठल्याच बोलत होतो, ह्यो रस्ता करेल तो रस्ता करेल, 50,000 कोटीचा रस्ता, आणि जे शक्य आहे आपल्याला करता येते ते केलं पाहिजे. म्हणून आपल्या तालुक्यामध्ये खासदारकी राहिली पाहिजे का नाही?
पाहिजे.
बरोबर आहे ना? मग ते मी ठेवू शकतो का तुम्ही ठेवू शकताय? नाही, मी काहीच करू शकत नाही, मी एकच मत देऊ शकतो. मला मत देण्याचा अधिकार किती? एक. तुम्ही लोकांनी ठरवलं तर आपल्या तालुक्यामध्ये खासदारकी पाहिजे. मग तुम्ही म्हणणार आता इथं बसलो म्हणणार दुधेबावी चालू झाली, बागळीत झाली नाही, तिरकवाडीत झाली नाही, असं कोणी माझ्या काढू नये. म्हणजे त्याला तालुक्यामध्ये आज सगळ्यांना तुम्हाला भेटता आलं, चर्चा करता आलं. या ठिकाणी तुम्हाला मत, तुम्हाला मी भाषण करण्यापेक्षा तुम्ही सगळेजण उमेदवार म्हणून पुढे या, तुम्ही सर्वजण खासदार म्हणून पुढे या. तुमचा आज तुम्हाला काय झालं तरी आधार आहे ना. देशभरात कुठं झालं, कुठं जरी राजस्थानला जरी प्रॉब्लेम आला तर तुम्हाला माहिती तुमचा खासदार तिथे जिवंत आहे. मुंबई दिल्लीत कुठं काय अडचण येते तुम्हाला माहिती, खासदार काही करून आपल्या तालुक्याच्या माणसाला मदत करत. रशियातनं माणसं आणली आपण, डॉक्टर आणले. रशियामध्ये कोरोनाच्या काळामध्ये विशेष विमान करून डॉक्टर आणले आपण. 300, 250-300 डॉक्टर आपल्या मतदारसंघामध्ये अडकलेले आणले. देश पातळीवर जेव्हा कुठे झालं तर तुम्हाला खात्री पाहिजे की तुमचा खासदार हक्काचा माणूस त्या ठिकाणी आहे. त्यामुळं आपला फलटण तालुक्याचा प्रगतीचा वेग, मला पुन्हा टीका करायची नाही, भोसले साहेब मगाशी चिडून बोलत होते, मला पुन्हा टीका नाही करायची. ज्यांना ज्यांना आपल्याला मतदान करायचे नाही करायचं ते त्यांच्याही टीका करायची नाही. तालुक्यातली माणसं आपली आणि तुम्ही सगळी माझा परिवार आहे. आपल्या माणसांच्या बद्दल रुसायचं बी नाही, काय बोलायचं बी नाही. ज्यांना काय करायचं त्यांना करून द्या, विरोध करायचा विरोध करून द्या. आपल्याला पाडायचं ठरवलं तर पाडायचं ठरवलं, मला पाडू पण शकत नाही, कारण तुम्ही लोक बरोबर आहे, मतदान तुम्ही करणार आहे, मी किंवा अन्य कोणी करणार नाही. आता हे लोक जे काय अकलूजवाले आले ते पूर्वी खासदार होते, गावामध्ये पिकअप शेड किंवा दिव्याच्या पलीकडे काय काय देऊ शकलो नाही,
त्याच्यामुळे तर विरोध करतात ती.
हा, आणि आता आपण ज्या पद्धतीने कामं केली त्यांना वाटलं खासदार म्हणजे बुजगा म्हणून आपल्या गळ्यात पट्टा बांधून फिरवलं, 5 वर्ष सोडून दिलं. त्यांचा समज होता की खासदारांना काय करते, 5 वर्षात आलं की गेलं, फिरवलं दिलं सोडून. पण आपण कामं करल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्या डोक्यात फरक पडायला लोक आता बुटाई मारतात. 70-70 वर्षाची सत्ता त्यांच्या घरात आहे. नीरा देवघरचं पाणी आपल्या फलटण तालुक्याला आहे का? त्यांना बी आहे. त्यांचे 22 गावं, परत 16 गावं ऍड केली, लोकांची कामं झाली. मग आता ह्याला थांबवायला पाहिजे.
जेव्हा माणूस काम करणार निघाला, त्यांना वाटलं ह्याला काय कळत नाही, राजकारण कळत नाही. मग गल्लीपासून दिल्लीपर्यंत पंतप्रधानांच्या बरोबर येऊन फिरतोय म्हटलं आता ह्याला जर आता पाडला नाही तर भविष्यात ह्याला कोण पाडू शकणार नाही, ही भावना तयार झाली. मला पाडायसाठी सगळी शरद पवार सकट सगळी ताकदीने कामाला लागलेले. ह्याला उभं कर, त्याला तिकडे कर, ह्याला तिकडे कर. आता पवार साहेबाला माहिती की पवार साहेब तर इकडे गुरु कधी नेऊन नेऊ शकत नाही. पवार साहेबांनी मस्त फसवले आपल्या सगळ्याला, फसवले का नाही?
लय वेळा.
निवडून इकडे आलं 2009 जसं निवडून आलं 3 महिन्यात आपल्याला नीरा देवघरचं पाण्याचं काम चालू करतो म्हणजे, मग तिसऱ्या महिन्यात पट्ट्याने काम केलं. पण काय केलं पवार साहेबांनी? पाणी लोणंदला थांबवलं, बारामतीला चालू केलं. रेल्वेचं काम करतो म्हटले, वडिलांना माझा शब्द दिला, काय केलं? रेल्वेचं काम अडवलं. मी 30 दिवसामध्ये खासदार झाल्यानंतर रेल्वे चालू करू शकतो. मग मी केवढसा एवढसा पवार साहेबांच्या राजकारणापुढं 55 वर्षाचं राजकारणातलं वय, माझं वय 46 वर्ष आत्ताशी काय, मी वयाने बी लहान, अनुभव तर किती दिवसाचा होता? 30 दिवसाचा. राजकारणात नवीन ताणं बाळ जमते लागतं, मग मी करू शकतोय. तर पवार साहेबासारखा माणूस एका तासात काम करू शकत होता, पण कामं त्यांना करायची नव्हती. का राग फलटणवर होता पवार साहेबांचा मला काय माहिती नाही. शरद पवारांचा राग फलटणवर का राहिला? का त्यांनी फलटणच्या नीरा देवघरचा प्रश्न सोडवला नाही? का दोन कोटी बारगुंडोळी केली नाही? का रेल्वे केली नाही? का रस्ते केले नाही? पवार साहेबांच्या राज्यात सरकार, दिल्लीत केंद्रीय मंत्री, कृषी मंत्री दिल्लीत, आपण बघितलं तर एक महिन्यात ज्याला आपल्याला बाळासारखं खासदार ह्याला भेट त्याला भेट, आमचं काम कर, ही कर, तासन तास बस, पंतप्रधान दारात जाऊन बस, ह्याच्या दारात जाऊन बस, हिथनं सही घे, तिथनं फाईल घे, ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, आपलं येड्याचं सारखं ह्यातनं फाईल घेऊन फिरत होतो. पण फिरत असताना परमेश्वराच्या सहकार्य, तुमच्या आशीर्वाद आणि देशाच्या पंतप्रधानांना वाटले पोरगं काम करते, सहकार्य केलं पाहिजे म्हणून काम झाले. मला एवढं आश्चर्य वाटलं, आणि आपण फाईल घेऊन गेलो की सही होती, लगेच काम होतंय. मग माझ्या लक्षात आलं की याला आपण पवार साहेबांच्या नका एवढं सुद्धा नाही, राजकीय ताकदीला बी नका एवढं नाही, अनुभवाला बी नका एवढं नाही. मग पवार साहेबांनी काम केले असते तर डोंगरावरी काम झाले असते तालुक्यात. पण कामं करायच्या ऐवजी कामं नेऊन माघारी घेऊन गेले. आणि आज मी पवार साहेबांवर बोलतोय म्हणजे माझं पटांगणच करायला ठरवलंय. पवार साहेबांनी ठरवलंय काय झालं देव खासदार नाही झाला पाहिजे.
आणि काय झालं तर खासदार झाल्याशिवाय राहत नाही यंदा आपण.
पण मला तेच सांगायचंय की लोकांनी निवडणूक हातात घेतली, तुम्हाला तुमचा खासदार पाडायचा का निवडून आणायचा तुम्ही ठरवा.
निवडून आणायचं आहे.
म्हणून इथं मागणं आवाज नाही, बहुतेक पाडायला ठरवलं.
नाही नाही,
मनापासून ऐकतात दादा.
ऐकतात ना?
मनापासून सगळे ऐकतात.
मला पुढे जायच्यासाठी परवानगी द्या. 10 दिवसात माझी भेट होईल माहित नाही, मतदान केंद्रावर बी भेट होईल माहित नाही, पण
अहो दादा, आमच्यासारख्या अडाणी माणसाला वाटते तुम्ही यावं. काय यावं त्याचं कारण आहे. तुम्ही जर आता समजा तुम्हाला काय धोका होऊ शकत नाही, पण जर काय झालं तर 5 वर्षांनी का आम्ही तर पडत बसू पाण्याचं, कारण देवघरचं पाणी.
कोण निवडून आणणार?
मला निवडून आणायचं, पाडायचं हे तुमच्याकडे आहे. तुम्ही जर 1 लाख मताचं लीड दिलं तर पवार साहेब सारखे 100 पवार आले तरी मला पाडू शकत नाही. माझं संरक्षण तुम्ही करायचं. पुढच्या कार्यक्रमात जाण्यासाठी मी आपल्या सर्वांची.